Anil Parab यांचा Uday Samant यांच्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव पाहायला मिळतोय. मुंबईमधील काँक्रिटीकरणावरुन परब यांनी हा हक्कभंग प्रस्ताव दिलाय. कारवाई केल्याची सामंतांकडून खोटी माहिती आहे असं परब म्हणताय. कंत्राटदारावर कारवाई केल्याची Uday Samant यांनी माहिती मात्र दिलेली आहे. मात्र Uday Samant यांनी दिलेली माहिती खोटी असल्याचं परब यांचं म्हणणं आहे.
या सभागृहात मंत्री खोटं बोलतात. मंत्र्यांची हिंमत कशी होते खोटं बोलायची? आणि अगदी ठोक खोटं बोलतात. आणि म्हणून मी त्यांच्या विरोधात हक्कभंग मांडतो. आम्ही 7 लोक सदस्य उभे राहतो आणि आम्ही हक्कभंगाची नोटीस देतो. आपण हक्कभंग माझा स्वीकारावा आणि तो हक्कभंग समितीकडे पाठवून द्यावा.
तर लंडनमध्ये असलेली वाघनखं ही शिवाजी महाराजांचीच आहेत की नाही याबाबत सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या विधानसभेतील निवेदनामुळे आणखीच संभ्रम वाढलाय. लंडनची वाघनखं ही शिवाजी महाराजांचीच आहेत असा कोणताही दावा केलेला नाही हे मुनगंटीवारांनी विधानसभेत सांगितलं. मात्र यामुळे शासनाने काढलेल्या जीआरवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, कारण जीआरमध्ये शिवाजी महाराजांची वाघनखं असा स्पष्ट उल्लेख करण्यात आलाय. दरम्यान आपण निवेदनात असं म्हटलोच नाही हा दावा मुनगंटीवारांनी केलाय. मुनगंटीवार विधानसभेत काय म्हटले आणि बाहेर काय म्हटले आपण बघूयात.
अध्यक्ष मला शंका केली की मग अनेक वाघनखं आहे, पण 1875 मध्ये ही जी बॉक्स तयार केली गेली आहे ती इतर कोणत्याही वाघनखाच्या संदर्भामध्ये नाही आणि म्हणून हा प्रश्नही गैर आहे. आणि कोणीही इतर वाघनखाबद्दल हा दावा केला नाही की हे छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखं आहे. की लंडनच्या म्युझियममध्ये असणारे वाघनख, ज्या वाघनखाचा बॉक्स हा 1875 मध्ये केला होता, जो बॉक्स त्याचं चित्रही आपल्याकडे आहे आणि या बॉक्सवर दी वाघनख of Shivaji with which he killed the Mughal emperor. मी विधानसभेत असं म्हणालो की काही लोक हा आक्षेप घेतात की इतर ठिकाणीही काही वाघनखं ही प्रदर्शनासाठी ठेवली आहे. मी असं म्हणालो की त्या वाघनखावर कुठेही उल्लेख नाही.